या कुस्तीवर शंकरजी केडवदे यांच्याकडून पाचशे रुपये, भाऊरावजी धनजोडे पट कमिटी आखाडा कमिटीचे अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपये, बंटी भाऊ उर्फ प्रकाशजी आटवार यांच्याकडून या कुस्तीवर सायकल. ओपन चॅलेंज, हे कुस्ती ओपन चॅलेंज आहे. या कुस्तीवरती सायकल ठेवण्यात आलेली आहे. ही अंतिम कुस्ती आहे. त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि हा कार्यक्रम आखाडा कार्यक्रम इथे समाप्त होईल.
उचलून दिलं, उचललं.
पहलवान ओपन चॅलेंज सारखी कुस्ती चालू द्या. वाटली पाहिजे कुस्ती की खरंच हे ओपन चॅलेंज होती. द्या पाचशे रुपये द्या. या कुस्तीवरती शंकर भाऊ केडवदे यांच्याकडून पाचशे रुपये, तसेच आखाडा कमिटी पट कमिटी आणि ओपन चॅलेंज हे पाशा निथरले आहे.